मूर्ती मोरया. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. 17 सप्टेंबर वार आहे मंगळवार आणि आज आलेली आहे अनंत चतुर्थी व त्यासोबतच आलेली आहे पौर्णिमा. पौर्णिमा ही माता लक्ष्मी व श्रीहरी विष्णू यांना समर्पित असते. या दिवशी श्रीहरी विष्णूबरोबरच माता लक्ष्मीची पूजा केली जाते. या दिवशी भाद्रपद पौर्णिमा आल्याने या दिवशी अनेक दुर्मिळ योग तयार झालेले आहेत. सर्वार्थ शुद्ध योग व रवियोग सुद्धा तयार झालेले आहेत. हिंदू धर्मात अनंत चतुर्दशी व्रताला खूप महत्त्व आहे. या दिवशी या तिथीला अत्यंत शुभदायी ठरले गेलेले आहे. या उत्सवाला अनंत चौदास असं सुद्धा म्हटलं जाते. अनंत चतुर्दशी हा भगवान विष्णूला समर्पित असतो. या दिवशी उपवास करून भगवान विष्णूच्या अनंत रूपाची पूजा केली जाते. यासोबतच या दिवशी गणेश उत्सवाचीही सांगता होते. या दिवशी आपण काही सेवा करत असतो, त्या सेवेचा आपल्याला अनंत म्हणजे दुपटीने फळ प्राप्त होत असते. या दिवशी गणपती बाप्पांना व श्रीहरी विष्णू व माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी या दिवशी काही उपाय, सेवा, मंत्र, व्रत केले जाते. या दिवशी पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान व दान करायला व काही कर्म करायला खूप महत्त्व आहे व एखाद्या गरीब व्यक्तींना दान धर्म नक्की करावे. या दिवशी काही उपाय जर तुम्ही केले तर त्याचं अनंत फळ जे आहे ते तुम्हाला प्राप्त होत असते व कधीही तुमच्या जीवनामध्ये पैसा जो आहे तो कधीच कमी पडत नाही, त्यामध्ये सतत बरकत होत असते. या दिवशी घरामध्ये गणपती बाप्पा असलेल्या सर्व घरामध्ये या दिवशी विसर्जन केले जाते. बाप्पाला निरोप दिला जातो. त्यानंतर पुढच्या वर्षी लवकर या असं म्हणत गणेश मूर्तीचं विसर्जन केले जाते आणि बाप्पाला निरोप दिला जातो. गणपतीचं विसर्जन करताना पूजा साहित्य आणि निर्माल्याचे देखील विसर्जन करायला हवे. विसर्जन झाल्यानंतर सगळ्यांना प्रसाद वाटावा. या दिवशी चंद्रदेवाची पूजा सुद्धा केली जाते. आपल्या वास्तुशास्त्रात असं म्हटलं गेलेलं आहे की या पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वी तलावर जागृत अवस्थेत असते. या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केल्याने माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, धनप्राप्ती आणि धनधान्याला बरकत आणून देत असते. जो पैसा आहे त्यामध्ये सुद्धा बरकत होत असते. घरात अखंड स्वरूपात वास करत असते. म्हणून या अत्यंत शुभ दिवशी आपल्याला संध्याकाळी असा एक उपाय करायचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय प्रभावी असा एक उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आज मंगळवारच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला घरामध्ये कापुरासोबत अशा वस्तू जाळायच्या आहेत. ही वस्तू जाळल्याने घरातील वास्तुदोष, नकारात्मकता, घरातील 7 पिढ्याचे दारिद्र्य नष्ट होऊन घरातील पितृदोष असेल, संकट विघ्न असेल हे दूर होतात.
घराची, मुलाची, पतीची व आपली भरभरून प्रगती होत असते. घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्ती होत असते. असा एक उपाय आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. तर पहा, अनंत चतुर्दशीला भगवान विष्णूची अनंत या नावे पूजा केली जाते. पूजेत अनंताचा धागा ठेवून पूजा झाल्यानंतर हा धागा मनगटावर बांधला जातो. तर अनंत चतुर्दशीला व्रत आणि पूजा करण्याव्यतिरिक्त या दिवशी काही उपाय करा. अनंत चतुर्दशीच्या दिवशी हातात अनंत सूत्रा बांधावा. हा बांधल्यामुळे जीवनातील सर्व संकट दूर होतात. अनंत सूत्रामुळे प्रत्येक कामामध्ये आपल्याला यशप्राप्ती होत असते. म्हणून 14 गाठीचा धागा 14 लोकांचं प्रतिनिधित्व करत असतो. तर पहा, आपल्याला हा जो उपाय आहे हा कोणत्या वेळेत करायचा आहे. तर पहा, हा उपाय करत असताना 6 ते 12 वाजेपर्यंत हा उपाय आपल्याला करायचा आहे. कारण या तिन्ही सांजेला माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. आपल्या घरामध्ये अत्यंत शुभयोग जो आहे तो जुळून येत असतो. म्हणून हा जो उपाय आहे हा 6 ते 7 वाजेपर्यंत करण्याचा प्रयत्न आपल्याला करायचा आहे. जर तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही 6 ते 12 वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही करू शकता. तर पहा, पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मी 6 वाजता आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर पहा, या दिवशी आपल्याला संध्याकाळी पूजा करण्याबरोबर आपल्याला पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. लहान पाटावर किंवा चौरंगावर पिवळे कापड पसरावे. त्यानंतर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची मूर्ती स्थापित करायची आहे. भगवान विष्णूचे ध्यान करावे आणि शक्य असल्यास या दिवशी उपवास करावा. कुटुंबातील सदस्यांच्या संख्येइतकेच अनंत रक्षासूत्र भगवान विष्णूला अर्पण करावे. आता पूजा सुरू करावी. भगवान विष्णूसमोर दिवा लावावा. त्यांना फळे, फूल, धूप आणि दिवा नैवेद्य अर्पण करावा. तर पहा, खिरीचा नैवेद्य तुम्ही अर्पण करत असाल तर आवर्जून तुळशीचं पान टाकावं, ज्यामुळे श्रीहरी विष्णू नैवेद्य ग्रहण करतील. अनंत चतुर्दशीची कथा नक्की ऐकावी आणि लक्ष्मी विष्णूसह सर्व देवदेवतांची आरती करावी. सर्वात प्रथम हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक कापुराचं भांडं घ्यायचं आहे. तर पहा, कापुराचं भांडं घेत असताना तुम्ही एखादी पंती घेतली तरीही चालेल किंवा कापुराचं भांडं असेल तर ते घेतलं तरीही चालेल. या दिवशी जास्तीत जास्त तुपाचा दिवा लावण्याचा प्रयत्न करा, कारण तुपाच्या दिव्यामध्ये सात्विकता भरपूर असते. त्यामुळे तुपाचा दिवा लावणे अतिशय महत्त्वाचे ठरले जाते.
यामुळे आपण जे उपाय करत असतो त्याचं फळ आपल्याला प्राप्त होत असते. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये आज आपल्या कुलदेवतेचा वार आहे मंगळवार, त्यामुळे आपल्याला इथे 11 लवंग घ्यायच्या आहेत, 5 कापुराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि शुद्ध गाईचं तूप आपल्याला इथे घ्यायचं आहे. सर्वात प्रथम आपल्याला कापुराच्या भांड्यामध्ये थोड्याशा अक्षदा अखंड तांदूळ टाकायचे आहेत. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक कापुराची वडी टाकायची आहे आणि त्यानंतर आपल्याला यावर 11 लवंग घेतलेले आहे, ज्याला फूल आहे तर आपल्याला पूर्ण लवंग या भांड्यामध्ये टाकायचं आहे, कापुराच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे आणि त्यावर आपल्याला 1 चम्मच शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. त्यानंतर माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असणारे 2 वेलची आपल्याला यामध्ये टाकायचं आहे, कारण माता लक्ष्मीला घरामध्ये आकर्षित करण्यासाठी मुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करेल आणि आकर्षित होईल. आणि त्यानंतर आपल्याला हा कापूर प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला ओम अनंताय नमः, ओम अनंताय नमः असा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर हे जे कापूर आहे हा सर्व घरामध्ये घेऊन फिरायचा आहे. आपल्या बेडरूममध्ये असेल, हॉलमध्ये असेल, किचनमध्ये असेल, तुळशीजवळ असेल, हे जे कापुराचं भांडं आहे हे सर्व घरामध्ये घेऊन फिरायचं आहे, ज्यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता दूर होते, घरामध्ये वास्तुदोष तयार होत नाही. आणि त्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीची 101 वेळा म्हणजे एक जपमाळ करायचा आहे. त्यानंतर ओम महालक्ष्मी देवे नमः या मंत्राचा एक जपमाळ करायचा आहे आणि त्यानंतर माता लक्ष्मीची आरती म्हणायची आहे. श्री सत्यनारायण देवाची आपल्याला या दिवशी कथा वाचन करायची आहे. त्यानंतर आपल्याला शेवटी आपल्या मनातील इच्छा माता लक्ष्मीसमोर व्यक्त करायची आहे आणि माझ्या घरातील दारिद्र्य संकट विघ्न दूर होऊ दे असं तुम्हाला बोलायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहे. आपल्या घरातील सर्व सदस्याच्या अंगावरून 7 वेळा आपल्याला डोक्यापासून तर पायापर्यंत उतरून घ्यायचे आहे आणि हे जे काळे तीळ आहे ह्या कापुरासोबत आपल्याला प्रज्वलित करायचे आहे, ज्यामुळे घरातील जो वास्तुदोष आहे, नकारात्मकता आहे, आपल्याला जी इडापिडा लागलेली आहे, आपले जे काम हातात घेतलेले आहे ते पूर्ण होत नसेल, नक्कीच आपण जे हातात काम घेतलेले आहे, संकट विघ्न आपल्या जीवनामध्ये आहेत ते दूर होत असतात. म्हणून हा एक उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ.